Welcome मैत्रिणींनो, आपल्या सखी सौंदर्य सारीजमध्ये आपले स्वागत आहे. आज बघा मी सुंदर अशी डोला सिल्क साडी वेअर केलेली आहे. बघू शकता, खूप चोपून बसते, दिसते. खूप सुंदर असं ब्लाऊज वगैरे आहे तिचा, पूर्ण भरलेला आहे, बघू शकता. पदरही खूप छान आहे भरलेला, दिसते. सुंदर ट्रेंडिंग साडी आहे, घालायला एकदम इझी आहे. कुठे आपण लग्न वगैरे असेल तर तिथे वेअर करू शकतो, आपल्याला जड वगैरे होणार नाही, टोचणार नाही, फुगणार नाही अशी साडी आहे. त्यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. ही डोला सिल्क आपल्याकडे 1250 ला आहे. यामध्ये हेवी क्वालिटीची पण डोला सिल्क अवेलेबल आहे. ही कमी रेंजची आहे. ही बघू शकता, ही हेवी रेंजमध्ये आहे डोला सिल्क. कोणत्याही प्रकारे फुगत वगैरे नाही साडी, एकदम चोपून बसते. सुंदर असे कलर अवेलेबल आहेत. तरी कुणाला पाहिजे असेल तर आपल्या शॉपला व्हिजिट करा. बाय.